सातारा म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातलं महत्त्वाचं राजकीय केंद्र. राजधानी साताऱ्यातली प्रत्येक निवडणूक कोणत्या ना कोणत्या कारणानं गाजत असते. कधी राजा विरुद्ध राजा तर कधी राजा विरुद्ध इतर, असा या निवडणुकीचा रागरंग राहिलाय. यंदा मात्र खासदार UdayanrajeBhosale आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले हे दोन्ही राजे एकत्र आल्यानं समीकरण चांगलीच बदलले. या खेपेला नगराध्यक्षपद खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आले. त्यामुळे नगराध्यक्षपदासाठी इच्छुकांची भाऊगर्दी असल्याचं दिसून येतं. या पार्श्वभूमीवर कुणाला उमेदवारी मिळणार, भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवली जाणार का की दोन्ही आघाड्यांच्या माध्यमातून एकच उमेदवार दिला जाणार, याची सातारकरांना उत्सुकता लागली. नेमकं राजकारण काय सुरू आहे हे बघूया आजच्या भागातून. नमस्कार, मी श्रीहरी, आपण बघताय Bol bindas. साताऱ्याचं नगराध्यक्षपद म्हणजे मानाचं पद, त्याकरिता आत्तापासूनच जोर बैठका चालू आहेत. नगराध्यक्ष होण्यासाठी अनेकांनी लॉबिंग सुरू केली. कुठं महाराज म्हणतील तसं असा सूर आळवतोय, तर काहींनी पक्षीय पातळीवर वरिष्ठांमार्फत प्रयत्न सुरू केले. 2016ला सातारा नगरपालिकेची निवडणूक झाली होती, तेव्हा एकूण 40 जागा होत्या. उदयनराजेंच्या सातारा विकास आघाडीनं 22 तर शिवेंद्र राजेंच्या नगर विकास आघाडीनं 12 जिंकल्या होत्या. तर भाजपला 6 जागांवर समाधान मानावं लागलं होतं. शहराची हद्दवाढ झाल्यानं पालिकेच्या एकूण जागांची संख्या 50वर गेली. साताराच्या नगराध्यक्षपदाच्या सोडतीबद्दल लोकांमध्ये कुतूहल होतं. अखेर आरक्षण सोडत जाहीर झाली आणि साताऱ्याचं नगराध्यक्षपद खुला प्रवर्गासाठी जाहीर झालं. त्यामुळं दोन्ही राजांच्या समर्थक नेत्यांनी लॉबिंग सुरू केल्याचं दिसतंय. उदयनराजे आणि शिवेंद्रसिंह राजे या दोन्ही राजांचा जिल्ह्याच्या आणि शहराच्या राजकारणावर होल्ड आहे. सातारा विकास आघाडीचे नेते म्हणून खासदार UdayanrajeBhosale आणि नगर विकास आघाडीचे नेते म्हणून मंत्री शिवेंद्रराजे भोसले स्थानिक राजकारणात मान ठोकून आहेत. मात्र आता दोन्ही नेते भाजपमध्ये आहेत. हे बघता त्यांचा निर्णय नेमका काय असणार याकडे सर्वांचं लक्ष लागले. राजांमध्ये सध्या चांगला समन्वय, पण तरीही नगराध्यक्षपदासाठी कोणत्या गटाला संधी मिळणार आणि त्या गटाचा चेहरा कोण असणार आणि या सर्व गोष्टी सर्व सहमतीनं होणार का, हा मूळ प्रश्न आहे. आम्हाला राजकारण नको, विकास हवाय. नगराध्यक्ष कोणत्याही आघाडीचा असो, पण त्याने पाणी, रस्ते, वाहतूक, पार्किंग, स्वच्छता, पाणी पुरवठा आदी नागरी प्रश्न सोडवले पाहिजे, अशी अपेक्षा सातारकरांनी व्यक्त केली. खरं तर सातारमध्ये कुणीही उभं राहो, खरा संघर्ष हा राजेंविरुद्ध राजे असा असतो. पण दोन्ही राजांच्या मनोमिलनानंतरनं गणितं बदललेली. उदयनराजेंना चांगला जनाधार आहे. सातारा विकास आघाडीच्या माध्यमातून त्यांनी बरीच विकास कामं केली, तर मंत्री शिवेंद्रराजे यांचा प्रशासकीय अनुभव दांडगा आहे. प्रभागांसह शहर विकास आराखड्यांशी संबंधित असलेले प्रकल्प हा त्यांचा प्लस पॉईंट. त्यामुळे दोन्ही राजे आपापल्या आघाड्यांसाठी विजयी चेहरा शोधत असल्याचं सांगितलं जातं.
सातारा नगराध्यक्षपदासाठी प्रामुख्याने VedantikarajeBhosale, अमित कुलकर्णी, अविनाश कदम, शंकर माळवदे, जयेंद्र चव्हाण, सुवर्णा पाटील, अमोल मोहिते, विजय देसाई, धनंजय जांभोळे, किशोर शिंदे, दत्तात्रय बनकर, मनोज शंडे, संग्राम बर्गे, निशांत पाटील, विजय काटवटे, काका धुमाळ, शरद काटकर, बाळासाहेब शिंदे यांची नावं चर्चेत दिसतात. यातील शिवेंद्रराजे यांच्या पत्नी वेदांतिका राजे भोसले यांचं नाव सर्वाधिक आघाडीवर आहे. त्यांना पहिली पसंती दिली जाते. राजघराण्याचा वारसा, कर्तव्य सोशल फाउंडेशन मार्फत उभं केलेलं काम व चांगला जनसंपर्क या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. मागच्या विधानसभेत शिवेंद्रराजे यांच्या विजयातही त्यांनी मोलाची भूमिका बजावली. लोकांशी कनेक्टेड असलेल्या वेदांतिका राजे याच आज तरी नगराध्यक्षपदाच्या प्रमुख दावेदार असल्याचं दिसून येतं. मुख्य म्हणजे दोन्ही राजांमध्ये दिलजमाई झाल्यानं उमेदवारीची आणि नगराध्यक्षपदाची माळ त्यांच्याच गळ्यात पडण्याची चिन्ह अधिक दिसतात. साताऱ्याच्या शहरी मतदारसंघात पारंपरिक घराणी, व्यापारी वर्ग, शैक्षणिक संस्था, इतर समाजघटक आणि नवे मतदार असे अनेक फॅक्टर आहेत. 2016च्या निवडणुकीतही वेदांतिका राजे रिंगणात होत्या. मात्र उदयनराजे गटाच्या माधवी कदम यांनी त्यांचा पराभव केला होता. मात्र आता दोन्ही राजांमध्ये समेट घडल्यानं वेदांतिका राजेंचा मार्ग मोकळा होऊ शकतो. त्यांच्याशिवाय दोन्ही गटात अनेक जण इच्छुक आहेत. त्यामुळं उदयनराजे व शिवेंद्रराजे नेमकं कुणाचं नाव फिक्स करतात हे बघणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.